आपण छान कलरचे पाच कलरचे ब्लाऊज बघणार आहोत. साडी नेसणं सर्वच मुलींना आवडतं, यासाठी आपण साड्यांमध्ये वेगवेगळे व्हरायटी शोधत असतो. आकर्षक लुक देण्यासाठी आपण काहीतरी स्टायलिश करत असतो आणि सर्व ऐन टायमाला आपल्याला ब्लाऊज मिळत नाही किंवा शिवलेलं नसतं, तर यासाठी आपण कोणते ब्लाऊज ट्राय करायचे ते बघूयात. पहिला क्रमांक येतो गुलाबी रंग. गुलाबी रंगात तुम्हाला अनेक लाईट आणि डार्क शेड्स पाहायला मिळतील. यामध्ये गोटापट्टी लेसपासून ते फॅन्सी लुकपर्यंत अनेक रेडीमेड डिझाईन पाहायला मिळतात. तुम्हाला या थ्रेड वर्क असणारा ब्लाऊजही बाजारात मिळतो. या साडींसोबत आपण हिरव्या, पिवळ्या, जांभळ्या साडीसोबत घालू शकतो. दुसरा कलर येतो रेड कलर. रेड कलर लाल रंग हा बोल्ड आणि स्टायलिश लुक देण्यासाठी मदत करतो. या रंगाचा ब्लाऊज सोनेरी, काळ्या, हिरव्या, गुलाबी, जांभळ्या, निळ्या आणि अन्य अनेक रंगाच्या साडीसोबत तुम्ही स्टाईल करू शकता. आणि अशा प्रकारची साडी तुम्हाला रॉयल आणि स्टायलिश लुक देऊ शकते. आता आपण तिसरा कलर बघूया, त्यात येतो सोनेरी ब्लाऊज म्हणजे गोल्डन कलर. हा रॉयल लुक देण्याचं काम करतो. याला तुम्ही कोणत्याही प्रकारच्या फॅन्सी साड्यांसोबत स्टाईल करू शकता. ब्लाऊजबद्दल बोलायचं झाल्यास तर तुम्हाला रेडीमेडमध्ये प्लेनपासून ते महाग नक्षीदार डिझाईन्सही पाहायला मिळतील. चौथा कलर येतो हा हिरवा कलर. हिरवा कलरमध्ये बॉटल ग्रीन आणि डार्क ग्रीन निवडायचा. हिरव्या रंगात डार्क हिरवा रंग आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहे. याला तुम्ही पिवळा, गुलाबी, लाल किंवा व्हाईट अशा अनेक रंगांच्या साड्यांसोबत स्टाईल करू शकता. यात तुम्हाला कपड्यांसोबत सिल्क अनेक वेगवेगळ्या डिझाईनचे रेडीमेड ऑप्शन मिळू शकतात. आता येतो शेवटचा कलर, तो म्हणजे काळा. हा तर ब्लाऊज आणि साड्यांचा राजा म्हटला जाईल, कारण ब्लॅक कलर सगळ्यांनाच फेवरेट असतो. काळा रंग हा नेहमीच एव्हरग्रीन समजला जातो. काळ्या रंगाचा साध्या ब्लाऊजचाच समावेश तुमच्या वॉर्डरोबमध्ये करा. तुमच्याकडे असेल देखील, प्रत्येकाकडे एक ब्लॅक कलरचं ब्लाऊज असतेच, कारण काळा रंग जवळपास सर्वच प्रकारच्या आणि रंगाच्या साड्यांसोबत स्टाईल केला जातो. तुम्ही हवे असल्यास कॉटनमध्ये, वेल्वेटमध्ये ब्लाऊज शिवू शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि असं स्टाईल आणि फॅशन ब्युटीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.